सोनवणे साहेब, आज आपण आपले उमेदवारी अर्ज भरलेला आहे. कुठल्या प्रभागातून भरला, कुठल्या पक्षाकडून भरला आणि तुमचा अजेंडा काय असणार आहे?
पूर्णा नगर परिषद पर पूर्णा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. मी साहेबराव सोनवणे, प्रभाग क्रमांक चार अ मधून माझे अपक्ष उमेदवारी आहे आणि ब मध्ये माझ्या आईची सुमित्राबाई मुंजाजी सोनवणे.
पक्ष कोणता आहे?
अपक्ष, अपक्ष.
बरं, काय अजेंडा आहे तुमचं, काय करणार तुम्ही?
जे आज नवनिर्वाचित अ, अ, नवनिर्वाचित नगरसेवक पदासाठी अ, अपक्ष म्हणून साहेबराव मुंजाजी सोनवणे यांनी आज अ, फॉर्म दाखल केलेला आहे. निश्चितपणे त्यांचं जे ध्येय आहे हे विकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे आणि आजपर्यंत जे काही आपल्या नगरपालिकेमध्ये अ, विविध प्रकारचे कामं असतील, जसे की योजना, रमाई योजना असेल, पंतप्रधान योजना असेल किंवा निराधार पगार असेल किंवा अदरवाईज दुसरे कोणतेही कामं असेल, तर आपल्या वार्डामध्ये कोणाला कसल्याही प्रकारची अडचण मी येऊ देणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी अगदी ठामपणे मांडलं आणि ते आजही सांगतात की माझ्या वार्डातील प्रत्येकाला जे काही मोलाचं सहकार्य लागेल ते मी अत्यंत अ, <clears throat> तळमळीने मला होईल तिथपर्यंत मी सहकार्य करेन. धन्यवाद.